देशाचा सत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. कुटुंबियांना मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधील कुटुंबाचा विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांनी रोखल्यानंतर कुटुंबानं केलं उपोषण. काळंबवाडी आणि राधानगरी धरणापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बनाचीवाडी गावाला शेतीच्या पाण्यासाठी अजूनही करावी लागतीय प्रतीक्षा. प्रजासत्ताक दिनानिमित्त एस न्यूजचं विशेष वृत्त. कोल्हापुरातील निवृत्ती चौकात रंगला सुंदर रिक्षांचा रॅम्प वॉक. रिक्षा चालकांच्या कसरतींनी लोकांना केलं थक्क. आणि जिल्ह्यात सर्वत्र प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा.